27 मध्ये 5 गाड्या पाहतात, 5 जणांच्यात लढत चालू आहे. एक बाद झाला त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. तिघात लढत चालू आहे. इकडं 2ला मायणीकर, 3ला गंगोतीकर आणि 4ला अनफळे मायणीकर. दोघात लढत चालू. आता मायणी मायणीकरांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी पैलवान अतुल दगडे मायणी, विशाल पाटील अनफळे या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
या मधनं चालणार, होय पळणार, या चला सगळे बाहेर नाही या.
वळा 28 वळा. 1ला सानिका सुरेश अतकारे सर्जा फॅन्स क्लब कटफळे सांगोला. 2ला कृष्णा तात्यासाहेब माने ढोकमोड. 3ला संजय सेठ गायकवाड भिकवडी. 4.